नमस्कार मंडळी, Shegaon Liveमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. आज आपण विषय घेणार आहोत अत्यंत महाग झालेले धातू सोने याबद्दल आपण जनजागृती करूया. सोने कसे ओळखावे? शुद्ध सोने कसे ओळखावे? सोने खरेदी करताना ते अस्सल किंवा चोख आहे किंवा नाही त्याची माहिती सर्वसामान्यांना फारशी नसते. त्यामुळे सोने खरेदी करताना दुकानदारावर विश्वास ठेवूनच ते खरेदी केले जात असते. आपण खरेदी करीत असलेल्या सोन्याच्या जिन्नसावर जरी हे खात्रीचे असल्याची मोहर लावून हॉलमार्क ग्राहकाची फसवणूक होऊ नये याची खबरदारी घेण्याचा प्रयत्न केला जात असला, तरीही ग्राहक थोडे पैसे वाचवण्यासाठी सोनारावर विश्वास ठेवून अनमार्क्ड सोने खरेदी करताना दिसतात. अशा रीतीने फसवणूक करून चोख सोने नसलेले सोने ग्राहकांना विकले असल्याचे अनेक किस्से आपण पाहत व ऐकत असतो. म्हणूनच आपण खरेदी करीत असलेले सोने चोख आहे किंवा नाही याची पारख आपल्यालाही करता येणे आवश्यक आहे. सोने अस्सल आहे किंवा नाही हे पारखून पाहण्याकरिता चुंबक वापरून एक अगदी सोपी चाचणी करून पाहता येईल. जर घरी चुंबक नसेल तर कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये चुंबक सहज मिळू शकेल. हे चुंबक सोन्यावर लावून पाहावे. जर हे चुंबक सोन्याला चिकटले तर ते चोख नाही असे समजावे. सोने चोख अस्सल असेल तर चुंबक त्याला चिकटणार नाही. एक सिरेमिकची प्लेट घ्यावी. या प्लेटवर सोने घासून पाहावे. जर प्लेटवर काळे डाग आले तर सोने अस्सल नाही असे समजावे आणि जर प्लेटवर हलके सोनेरी रंगाचे डाग आले तर सोने चोख आहे असे समजावे. सोने चोख किंवा आहे किंवा नाही हे पाहण्याकरता आणखी एक अतिशय सोपा उपाय आहे. यासाठी एका खोलगट भांड्यामध्ये पाणी भरून घ्यावे आणि सोने त्या पाण्यामध्ये टाकावे. जर पाण्यात टाकलेले सोने पाण्यावर तरंगू लागले तर हे अस्सल नाही असे समजावे. जर पाण्यामध्ये टाकलेले सोने भांड्याच्या तळाशी जाऊन बसले तर हे अस्सल आहे असे समजावे. त्याचप्रमाणे सोने काही सेकंदात दाताखाली धरावे. जर सोने अस्सल असेल तर त्याच्या खुणा दातावर दिसून येतील. मात्र हा उपाय अतिशय सांभाळून करावा. चोख सोने अतिशय मऊ असते. जर दाताच्या दागिन्यावर जास्त दबाव पडला तर दागिना तुटू शकतो किंवा त्यावर दाताच्या खुणा येऊ शकतात. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.